आता मध्य प्रदेशात जेव्हापासून मुस्कान रस्तोगी नावाच्या एका महिलेने आपल्या पतीची हत्या करून त्याचे तुकडे ड्रममध्ये भरले आणि त्यानंतर आपल्या प्रियकरासोबत पिकनिकला गेली आणि या घटनेनंतर देशभरात खळबळ जी आहे उडाली होती. पती पत्नीमधील प्रेमाच्या नात्यात इतकी कटुता येऊ शकते असा विचारही कोणी करू शकत नाही. आता दरम्यान आता ही घटना, मागील घटना मध्य प्रदेशमध्ये घडली होती, तर आता जी घटना आहे ती अकोला जिल्ह्यातून ही धक्कादायक घटना समोर आली. पतीने स्टेटस ठेवत आपली जीवनयात्रा संपवली आणि त्यानंतर धक्कादायक बाब म्हणजे पतीने आपल्या त्या नोटमध्ये लिहिलं होतं की मृत्यूनंतर पत्नीला आपला चेहरा दाखवू नका, अशी शेवटची इच्छा व्यक्त त्यांनी केली. आता हे संपूर्ण काय प्रकरण आहे, असं का घडलं ते पहा. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालयाअंतर्गत कार्यरत पटवारी म्हणजेच तलाठी शिलानंद तेलगोटे यांनी गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली आणि त्यानंतर व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून तेल्हारा येथील MIDCमध्ये त्यांनी गळफास घेतल्याची माहिती समोर आली. पत्नीच्या सततच्या त्रासाला कंटाळून हे असं पाऊल त्यांनी उचललेलं आहे आणि असं स्टेटसमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. पत्नीकडून आर्थिक आणि मानसिक छळ झाल्याचं आरोप जे आहे त्यांनी आपल्या नोटमध्ये व्यक्त केलेला आहे. एकेकाळी आपल्या पत्नीसाठी कविता लिहिणाऱ्या शिलानंद यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं असा सवाल उपस्थित अनेक लोकांनी केलेला आहे. म्हणजे या अगोदर जे ते पती होते ते आपल्या पत्नीवर खूप प्रेम करत होते असंच या घटनेमधून समोर येत आहे. कारण की इथं असं नमूद करण्यात आलेलं आहे की एकेकाळी जे आहे शिलानंद पत्नीसाठी कविता करत होते. त्यानंतर बऱ्याच गोष्टी समोर येत आहेत. आता स्टेटसमध्ये काय लिहिलेलं आहे, त्यांनी स्टेटसमध्ये असं लिहिलं होतं की पत्नीच्या भावाला शेतीसाठी पैसे हवे होते, यासाठी शिलानंद यांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढलं. मात्र प्रत्यक्षात पत्नीच्या भावाने हे हप्ते फेडण्यास नकार दिला. त्यामुळे पतीला दरमहा व्याजासह याचे पैसे द्यावे लागले होते. याशिवाय पत्नीकडून मानसिक त्रास दिला जात असल्याचं त्यांनी नोटमध्ये म्हटलेलं आहे. पत्नी अश्लील शिवीगाळ करत होती. त्यानंतर गेल्या 5 दिवसांपासून मी जेवण केलं नसल्याचं त्यांनी स्टेटसमध्ये म्हटलेलं आहे. माझ्या मृत्यूनंतर कोणीही माझा चेहरा पाहिला तरी चालेल, पण पत्नीला दाखवू नका. मृत्यूपूर्वीचं त्यांनी मृत्यूपत्र लिहित संपूर्ण संपत्ती मुलाच्या नावावर केलेली आहे असं त्यांनी स्टेटसमध्ये म्हटलेलं आहे. तर अकोल्यामधून अशी ही धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. म्हणजे नवरा बायकोच्या जे नातं आहे ते नात्यामध्ये इतकी कटुता हळूहळू लोकांमध्ये येऊ लागलेली आहे की अशा प्रकारचे भयंकर घटना घडत आहेत. तर अशी घटना घडली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.